मुलगा तसा दिसायला साधा आणि सरळ होता. पण त्यांनी मला एक दोन प्रश्न विचारले. पहिला प्रश्न होता, शिक्षण किती झालं? त्यांनी माझ्याकडे हलकीशी नजर वर करून बोलत होता. मीही त्याच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. त्यांनी बरं म्हणत दुसरा प्रश्न विचारला म्हणे मग समोर बाकीचं शिक्षण पूर्ण करायचं का? मला समोर शिक्षण पूर्ण करायचं होतं म्हणून मी हो म्हणाले आणि सर्व परत शांत झाले. पण माझ्या घरच्यांनी अगोदर एक गोष्ट क्लिअर सांगितली, आमच्या घरच्या सर्व मुली शिक्षित आहेत आणि त्या घरी राहून फक्त घरचे काम नाही करणार, त्यांनी त्यांची जॉब आणि शिक्षण पूर्ण करून द्यायला पाहिजे. ह्या गोष्टीला लगेच मुलगा म्हणाला, हो हो, मला काहीच हरकत नाही, कारण मलाच असे वाटते माझी होणारी बायको शिक्षित आणि जॉब करणारी असावी. पण लगेच मुलाचे मामा मध्ये बोलले आणि म्हणाले, मुलगी जर जॉब वर जाईल तर घरचे काम होतील का? दोन्ही सांभाळता येईल का? माझ्याकडे बघत बोलले. मी म्हणाले, हो, मी करेल दोन्ही पण मॅनेज. ठीक आहे म्हणत मग मला तिथून जायला सांगितलं आणि समोर सर्वांचं बोलणं सुरू होतं. बोलणं झाल्यानंतर आता त्यांना निघायचं होतं, त्यामुळे मला माझ्या वडिलांनी आवाज दिला. तसं मी बाहेर आले आणि वडिलांनी सांगितलं, सर्वांचे दर्शन घे. तसं मी केलं. आपल्या इकडे पद्धत आहे, मुलींनी पाया पडल्या तर त्यांना पैसे देतात, तसे दर्शनाचे पैसे मिळाले मला आणि मुलाच्या मामानी मुलाला सांगितलं, तू पण घे दर्शन. तसं त्यांनी केलं आणि निघतेवेळेस मुलाच्या मामानी मुलाला विचारलं, मुलगी पसंत आहे का? तर त्यांनी सर्वांसमोर सांगितलं, हो, मला मुलगी पसंत आहे आणि लग्नासाठी पण तयार आहोत आम्ही. माझ्या घरचे हसत म्हणाले, बरं ठीक आहे, पण आम्ही तुम्हाला उद्या कळवतो. आणि सर्वजण बाहेर निघून गेले. पाहुणे गेल्यानंतर सर्वजण घरात आले आणि आपापलं मत सांगत होते. पण माझं ठरलं होतं, मला लग्न करायचं नव्हतं. मी शांत होते. माझी आई आणि मोठी आई दोघी म्हणत होत्या, मुलगा खूपच शांत दिसतो, त्याची वागणूक पण चांगली आहे, आम्हाला मुलगा खूप आवडला. आता घरात सर्वांचं एकमत झालं. पण माझे वडील माझ्या बाजूने होते. ते म्हणत होते, तिला नाही लग्न करायचं तर कोणीही तिला जबरदस्ती नाही करणार. हे वाक्य बोलल्यानंतर सर्वांनी विषय बंद केला आणि सर्वजण झोपले. दुसऱ्या दिवशी मी उठल्यानंतर माझ्या आईने मला थोडं जवळ घेऊन डोक्यावर हात फिरवत बोलत होती. मुलगा खूप चांगला आहे, तुमची जोडी पण भारी जमेल. थोडं हसत म्हणाली, तू रागीट, तो शांत, तुला पाहिजे तसा मुलगा आहे. तू उठ म्हणाली तर आणि बस म्हणाली तर बसेल, एवढा शांत दिसतो. हो बेटा. मी रागात आईकडे बघितलं आणि मी ओरडले, तुझं काय गं तेच तेच, नाही करायचं मला आत्ता पुन्हा हा विषय माझ्यासमोर नको काढू. मी असं बोलले आणि उठून तयारी करून ऑफिसला निघून गेले. टिफिन बनवला होता आईने पण मी घेऊन नाही गेले. आईने आवाज दिला पण मी नाही ऐकलं आणि दिवसभर मनात एकच विचार होता. मला वाईट वाटत होतं मी आईला उगाच बोलले, तिच्यावर विनाकारण चिडले. तिला माझी काळजी आहे म्हणून मला बोलत होती, समजावून सांगत होती. आईला सॉरी असं तोंडून शब्द आले, डोळे पाणावले पण काही अर्थ नव्हता. आईसमोर बोलले नाही. मी विचार केला होता घरी गेल्यानंतर आईला घट्ट मिठी मारून सॉरी म्हणावं. लवकर ऑफिसचं काम करून निघाले घरी. घरी आल्यानंतर बघते तर काय, सर्व मंडळी अगोदरच जमलेली. मला बघितलं आणि म्हणे, चला आता ही पण आली, आता बोलू सर्वजण. मी त्यांच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही आणि निघून गेले रूममध्ये. मी फ्रेश होत होते तर मला सारखे आवाज देत होते. माझं डोकं आता काम करत नव्हतं. वाटत होतं यांना का बरं कळत नाहीये का माझ्या मागे लागले. तोंड खराब करून मी बाहेर गेले. सर्वांना वाटलं आता ही खूप चिडली, आपण कोणीच नाही बोलायचं. हिचे मोठे पप्पा हिला बोलतील आणि माझं कसं होतं, मी त्यांना उलट बोलू शकत नव्हते. त्यांचा स्वभाव तसा खूप रागीट आणि प्रेमळ पण तेवढेच. मी त्यांच्यासमोर जाऊन बसले. त्यांनी मला खूप प्रेमळ आवाजात सांगत होते, हे बघ बाळा, मुलगा खूप चांगला आणि ते चालून आपल्याकडे स्थळ घेऊन आले. त्यांना तू आवडलीस. आम्ही तुझ्या चांगल्यासाठीच म्हणतोय. त्यात जर काही वाईट असतं तर आम्ही तुला म्हणत नव्हतो. शेवटी बघ तुझी इच्छा. पण मला वाटते तू हो म्हणायला पाहिजे. त्यांचे माझ्या डोक्यावर हात फेरत म्हणत होते. मला काहीच कळत नव्हतं मी काय बोलू. घरातील सर्व एका बाजूने आणि मी एका बाजूने. सर्वजण माझ्या एका होची वाट बघत होते. पण मी सांगितलं मला एक दिवस वेळ द्या. तसं त्यांनी मला एक दिवस वेळ दिला आणि मीटिंग बरखास्त झाली. दुसऱ्या दिवशी परत तेच ऑफिसला गेले आणि वेळेत घरी परतले. फ्रेश झाले, जेवण करून घेतलं. मला वाटलं आज कोणी लग्नाबद्दल का मला बोलत नाही, विषयसुद्धा काढला नाही. मी माझ्या विचारात होते. लगेच माझ्या वडिलांना फोन आला पाहुण्यांचा. ते विचारत होते, तुम्ही अजून तुमचं उत्तर दिलं नाही, आम्ही वाट बघतोय. आमच्याकडून हो आहे, तुम्ही सांगा फक्त. आता मात्र माझे वडील विचारात पडले. काय सांगावं त्यांना कळत नव्हतं. त्यांनी माझ्याकडे बघत म्हणे, मला थोडा वेळ देता का, मी उद्यापर्यंत सांगतो. आणि फोन ठेवून दिला. मला बिलकुल चांगलं नाही वाटलं माझ्या वडिलांना बघून, कारण माझ्यामुळे त्यांना सरळ बोलता येत नाहीये. मग मी स्वतःहून त्यांच्याकडे गेले. त्यांनी मला जवळ घेतलं, डोक्यावर हात फेरत म्हणाले, सांग तुला काय वाटते, नाही करायचं नको करू, तुला जबरदस्ती नाही करत मी, पण मला एवढंच वाटते मुलगा चांगला आहे, त्याला कुठलाच व्यसन नाही, शिक्षित आहे, चांगली जॉब आहे, मोठ्यांचा मान ठेवतो, आदर सन्मान आहे त्याच्यामध्ये. सहसा असे मुलं मिळत नाहीत. नाहीतर मग तुला माहीत आहे आपल्या समाजामध्ये खूप मुलींना असे खराब नवरे मिळाले, जिंदगी बरबाद झाली त्यांची. पण शेवटी तुझी इच्छा. पण तुला खरं सांगू, मला वाटते तू या लग्नाला हो म्हणावं. तुला वाटते ना लवकर नाही करायचं लग्न, नाही करू आपण, एक वर्ष वेळ देऊ त्यांना आणि एका वर्षानंतर लग्नाची तारीख काढू. तोपर्यंत ते पाहुणे थांबले तर करू, नाहीतर दुसरं बघू मग. कारण बेटा तुला माहीत आहे का, आपण असंच त्यांना लग्नाला नकार दिला तर लोक बदनामी करतात, काही पण बोलतात, मग कोणी पाहुणे पण येत नाहीत. एवढं बोलून त्यांनी मला झोपायला सांगितलं आणि मी गेले झोपायला. पण मला झोप येत नव्हती. मी खूप विचार केला आणि झोपले. पण मी ठरवलं होतं मी सकाळी उठल्यानंतर माझा निर्णय सांगणार. यापुढची कथा उद्याच्या भागामध्ये बघूया. धन्यवाद.